बीड जिल्हा कारागृहामध्ये गांजा वाटपावरनं खोक्या भोसलेनं तुफान राडा केलेला आहे. कारागृहातल्या कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी त्यानं दिलेली. या प्रकरणी खोक्यासह कैद्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खोक्याला वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत अटक केलेली आहे. संभाजीनगरमध्ये पोलिसांनी सोन्याचा फसवणुकीचा पर्दाफाश केलेला आहे. बावीस कॅरेट सोन्यामध्ये चांदी मिसळून ते चोवीस कॅरेट असल्याचं भासवून उच्च किमतीमध्ये विक्री करणाऱ्या टोळीचा हा प्रकार उघडकीस आहे.
आशीर्वाद गोल्ड जे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठे होलसेलर आहे, ते आज मला भेटलेले आहे.
दरम्यान या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेनं चार जणांना अटक केली असून सोशल मीडियाचा वापर करून नागरिकांची फसवणूक करण्यात आलेली.
तुमचा आज खूप मोठा फायदा होणार आहे की हो सगळं पॉसिबल आहे हे आणि सगळं लिगली, सगळं हंड्रेड पर्सेंट सिक्युरिटी सोबत तुमचा one of the best gold म्हणजे सगळ्यात मोठं सोनं म्हणजे की सोनंच असतं लाईफमध्ये. लवकर.
जालन्यामधील गोदावरीच्या नदीपात्रामध्ये शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केलं. दोन हजार चोवीस मधील वाढीव पीक विमा अनुदानाच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. पीक विम्याची वाढीव रक्कम सरकारनं तात्काळ द्यावी अशी मागणी यावेळेस युवा शेतकरी संघर्ष समितीनं केलेली आहे. धाराशिवच्या उमरग्यामधील रस्त्यांवर चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. या चिखलातून वाट काढत असताना नागरिकांना, वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. अनेक जण पाय घसरून जखमी होत आहेत. बीडमध्ये परळी वैजनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांच्या रांगा बघायला मिळाल्या. मंदिर आकर्षक विद्युत रोषणाईने आणि फुलांनी सजवलं. भाविकांसाठी जलाभिषेक, रुद्राभिषेक अशा विविध पूजांचा व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.